नमस्कार, आज आपण खान्देशी शेवभाजीची रेसिपी बघूया. त्याकरिता आपल्याला काय काय साहित्य लागते ते आपण बघूया. बघा, मी तीन कांदे घेतलेले आहे, आधीच साल काढून घेतलेला आहे. एक टमाटर घेतला आहे आणि एक लसूण आणि अद्रक घेतलेला आहे आणि तेजपान घेतलेला आहे आणि खोबरं घेतलेलं आहे. हे वाटण करण्याकरिता घेतलेलं आहे. आता आपण फोडणीकरता काय काय घ्यायचं ते बघू. आपण फोडणीकरता हे बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे आणि साधं तिखट आहे आणि हा शेवभाजीचा मसाला घेतलेला आहे आणि हळदी टाकायची, त्याच्यामध्ये मीठ घालायचं, कोथिंबीर आणि आपले हे वाटीवर शेव. आता आपण कांदे कापून घेऊया. अशा प्रकारे कापले तरी चालेल, आपल्याला ते भाजून घ्यायचेच असतात. आता आपण गॅस पेटवून घेऊया आपला कांदा भाजण्यासाठी. आता आप-, आधी आपण खोबरं भाजून घ्यायचं, कारण की आपला तवा कांदा भाजल्यानंतर तो खराब होत होतो, मग ते खोबरं भाजल्या जात नाही व्यवस्थित. बघा, आपला खोबऱ्याचा कसा तांबूस कलर आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. थोडं तेजपान पण असं थोडंसं गरम करून घेऊया, जास्त भाजायचं नाही, म्हणजे ते कुरकुरीत होऊन जाईल. आता आपण कांदा भाजून घेऊया. थोडंसं तेल घालूया, थोडंसं तेल घालूया कांद्यामध्ये. बघा आपला बघा आता आपला कांदा तांबूस झालेला आहे. आता आपला कांदा भाजून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि त्याला थंड करायकरता ताटलीमध्ये काढून घेऊ.
आता हे वाटणमध्ये आपल्याला टमाटर घालायचा आहे. कांदा थंड होई तोपर्यंत आपण खोबरं आणि टमाटर, लसूण वगैरे वाटण करूया. आता आपला कांदा थंड झालेला आहे. आता आपण कांद्याचं वाटण करूया कांदा टाकून. बघा, अशा प्रकारे आपलं वाटण झालेलं आहे बारीक. आता आपण गॅस पेटवूया आणि हे पातेलं ठेवलेलं आहे आपण गॅसवर. आता तेल घालूया पातेल्यात. आता आपल्याला शेवभाजीकरिता तेल थोडं जास्तच वापरावं लागेल. बघा, आपलं तेल गरम होई तोपर्यंत आपण पाणी गरम करून घेऊया. आता आपलं तेल बघा गरम झालेलं आहे. गरम तेलामध्येच आपल्याला मसाला भाजायचा आहे. बघा, अशा प्रकारे कुळकुळीत वाजतो आहे. गरम तेलामध्ये टाकला मसाला म्हणजे त्याला छानपैकी तेल सुटतं, छान तरी येते भाजीला. आता त्याच्यामध्ये आपण साधं तिखट घालूया, बेडी मिरचीचं तिखट घालूया, थोडी हळद घालूया. आता मसाला भाजतानाच आपण मीठ घालूया. त्याचं कारण की मीठ घातलं मसाल्यामध्ये भाजताना की ते छान भाजल्या जाते. बघा, आता हा खानदेशी शेवभाजीचा मसाला आपण हा घालूया. आधी नाही टाकला कारण की तो जळून जातो मग. बघा, आपला मसाला जमा होत आहे हळूहळू जाते ती. बघा, आता आपला मसाला छान झालेला आहे आणि त्याला तेल पण सुटलेलं आहे. बघा, हा मसाला झाल्यानंतरच आपल्याला कोथिंबीर घालायची याच्यामध्ये, ती खूप ती छान दिसते मग भाजीवर.
आता आपलं हे गरम पाणी झालेलं मसाल्यामध्ये घालूया. असं हळूहळू टाकत राहायचं. आता आपण आपल्या भाजीला उकळी येऊ द्यायची चांगली. आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता आपण थोडे शेव घालूया. बघा आपल्या भाजीला किती छान तरी आलेली आहे, कसा सुगंध आलेला आहे. अशाच प्रकारे तुम्ही खान्देशी शेवभाजी करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.